असेल, सकाळी जवळपास 1.75 तास पंतप्रधानांनी भाषण केलं आणि आपण पाहिलं तर लाल किल्ल्यावरून जे पंतप्रधानांनी आज भाषण केलं ते सर्वस्पर्शी होतं, सगळ्या मुद्द्यांना स्पर्श करणारं होतं आणि त्याच्यात एक दूरदृष्टीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते आणि एक पुढे आणखी आगामी काळात नेमकं देश कुठे असणार आहे, नेमका देश काय करणार आहे, म्हणजेच भविष्याचा वेध घेणारं सुद्धा या भाषणात हे भाषण होतं. तर या भाषणाचा एकूणच अन्वयार्थ आपण काय काढाल?
दोन शब्द आपण वापरलीत, एक दूरदृष्टी आणि दुसरा वापरलाय तो आत्मविश्वास. अगदी या देशाची वाटचाल दीर्घकाळ कशी चालणार आहे आणि ती कोणत्या मार्गाने जाणार आहे हे पंतप्रधानांच्या भाषणातून आम्हाला कळालं एक. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की सातत्यानं ज्या घटना आंतरराष्ट्रीय पातळीवर आणि राष्ट्रीय पातळीवर घडतायत, ज्यात अमेरिकेसारख्या राष्ट्रांनी भारतावर निर्बंध लादणे असेल, अतिरिक्त कराचे निर्बंध लादणे असेल, जागतिक स्तरावर भारताची कोंडी करण्याचा प्रयत्न असेल किंवा भारतामध्ये ज्या अंतर्गत गोष्टी चालू आहेत त्या विषयात असेल, मग त्या राजकीय असतील अथवा गैरराजकीय असतील, अशा सगळ्या मुद्द्यांवर जी चर्चा चालू आहे त्या सगळ्यांच्यामध्ये या देशाची वाटचाल ही स्वतःचा विश्वास न गमावता होईल हे पंतप्रधानांनी सांगितलं आहे. तुम्हाला एक नोंद मी करू इच्छितो की याआधी सर्वात मोठं भाषण करण्याचा, म्हणजे लांब भाषण करण्याचा रेकॉर्ड माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या कडे होता. ते रेकॉर्ड यावेळी ब्रेक झालंय आणि सर्वाधिक मोठं भाषण हे आपल्या पंतप्रधानांनी लाल किल्ल्यावरून केलेलं आहे. आणि मुद्दे सर्वस्पर्शी घेताना एक गोष्टीचा विचार पंतप्रधानांनी नेहमी व्यक्त केलाय, तो म्हणजे भारताच्या स्वतः सक्षम होण्याचा, स्वतःच्या सक्षम असण्याचा. या सगळ्यांचा विचार करता पंतप्रधान या कोणत्याही दबावापुढे झुकलेले नाहीत, हा देश झुकणार नाही, ही व्यवस्था झुकणार नाही, हे स्पष्टपणे दिशा देऊ इच्छितात, ते कळवू इच्छितात. आणि कोणत्याही दबावाला बळी न पडता भारत मार्गक्रमण करत राहील हे पंतप्रधानांनी या निमित्ताने देशवासियांच्या समोर स्पष्ट करून दिलंय. मार्ग खडतर असू शकेल कदाचित, पण तो लडखडणारा नाही प्रवास आपला, तो मजबूतीने पुढे जाणारा आहे, हाच यातून एक अन्वयार्थ घ्यावा लागेल.
बरोबर आहे.